जर हे दोन दगड जर सरकले तर बघा, हा जो वरचा जो पार्ट आहे ना, हा पूर्ण पार्ट कोसळून ट्रॅकवरती पडू शकतो. सो आता वाटतं ती इथूनच येईल. आता आपण त्या पॉईंटपर्यंत पोचलो आहोत जिकडनं गणपतीची जी मूर्ती आहे, म्हणजे निसर्गराजाची मूर्ती एकदम क्लिअर कट तुम्हाला दिसते. नमस्कार मित्रांनो, मी संकेत सावंत, एका नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत एक असा सुंदर पर्यटन स्थळ एक्सप्लोअर करायला, जे की आहे माथेरानमध्ये आणि त्याचं नाव आहे निसर्गराजा म्हणजेच कड्यावरचा गणपती. सो आता सध्या आपण आहोत नेरळ माथेरान ह्या रोडवरती, जो टुवर्ड्स कर्जतला जातो हायवे, त्या रोडवरती आहोत आणि आता आपण चाललो आहे माथेरानमध्ये. सो बघूया कसं काय आहे लोकेशन आणि किती वेळ लागतोय. आता सध्या वाजले आहेत अकरा वाजले आहेत आणि आज मी चाललो आहे सोलो. सो बघूया आता किती वेळ लागतोय. आता थोडं पुढे एक आपण ब्रेक घेऊ, तिथे आपण थोडासा नाश्ता वगैरे करूया आणि मग आपण पुढची जर्नी आपण स्टार्ट करूया. ऑल राईट गाईज, सो आता आपण थांबलो आहोत साई एकविरा या हॉटेलमध्ये, जे की लोकेटेड आहे थोडंसं नेरळच्या पुढे. आणि इथे तुम्ही मागे बघू शकता निसर्ग राजा, आपल्याला याच ठिकाणी जायचं आहे आणि हा जो गणपती आहे हा आपल्याला जवळ कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करायचा आहे. आपण पोचलो आहोत आपल्या लोकेशनवरती, म्हणजे लोकेशनवरती म्हणजे आता इकडनं आपला ट्रेक स्टार्ट होणार आहे. हे बघा, हे समोर तुम्हाला दिसत असेल, हा आहे कड्यावरच्या गणपतीकडे जाण्याचा ट्रेक पॉईंट. या साईडनी आपण येतो वरतून माथेरानवरून आणि इथून जो हा रोड आहे हा येतो नेरळवरून. सो आता इथून आपल्याला ट्रेक स्टार्ट करायचा आहे.
ट्रेक आपण स्टार्ट केला आहे. आता वाजले आहेत बरोबर बारा. बारा वाजता आपण जो मी तुम्हाला मागे जो पॉईंट दाखवला तिकडनं आपण ट्रेक स्टार्ट केला आहे. आता बघूया, जवळपास तीन किलोमीटरचं अंतर आहे. ते कवर करायला मे बी आपल्याला लागेल thirty to thirty five minutes. बघूया आता आपण नॉर्मल स्पीडनीच जाणार आहोत, जास्ती घाई नाही करणार आहे. आणि आज आहे मंगळवार, सो इथे आपल्याला जास्ती आज गर्दी पण नाही मिळणार. मित्रांनो, मागणं वाटतं आता ट्रेन येते, कारण मागे आता हॉर्नचा आवाज आलेला मला. सो बघूया आता इथूनच येईल ती ट्रेन, आपल्याला दिसते का ते. आणि एकदा हा नजारा बघ, ते जे आहे ते आहे नेरळचं शहर आणि ही आजूबाजूचा परिसर. इकडनं आपल्याला ट्रेनचा आवाज येतोय, वाटतं ती अजून लांब आहे, सो आपण जाऊ शकतो पुढे. चला, इथे बघू शकता कामं चालू आहेत. टॉय ट्रेन चालू आहे का?
चालेल.
चालू आहे.
नेरळ.
हां, ओके ओके, येईल का? बाजूला उभी राहायला जाऊ जागा आहे ना? बघू शकता इथून मस्त इथे पाव पावसामध्ये मस्त पाणी वगैरे धबधबे वगैरे कोसळत असतात. बघा मित्रांनो, एक याच्यात जाऊया आपण. वाह, मस्त वाटला थंडगार. मित्रांनो, नजारे खूप सुंदर आहेत. आणि तिथे मागे आता काम चालू होतं, तर त्या काकांना मी विचारलं की टॉय ट्रेन चालू आहे का, तर ते म्हणाले की हो चालू आहे, आता मागणं येईल पण ती. सो बघूया तिला आता जवळनं कॅप्चर करता येतं का, कॅप्चर करूया. आणि आता समोर ना आपल्याला एक काका दिसत आहेत, वाटतं ते पण ट्रेकिंगसाठी आलेत. हो काका,
काय म्हणताय?
नाव का तुमचं?
माझं नाव हर्षद राणे. बोला, काय म्हणताय?
ओके. सो मित्रांनो, इथे आपल्याला काका दिसलेत. सो जरा त्यांना विचारूया.
हम्म,
एक मिनिट हा.
हम्म.
इथून या, आतून या काका,
बोला,
या साईडने या.
काय म्हणताय?
हां काका, तुमचं नाव काय म्हणाले?
माझं नाव हर्षद राणे.
ओके, हर्षल राणे. म्हणजे कोकणातले तुम्ही?
हो, कोकणात.
कुठलं गाव?
सावंतवाडी.
सावंतवाडी.
हो.
अरे आपल्याच गावचे आहेत मित्रांनो हे.
काय म्हणताय, तुम्ही पण तिकडचेच का?
आमचं पण गाव हा सावंतवाडी, मोती तलाव त्याच्या तिथे.
अरे वा, ऐकून आनंद झाला.
आता कुठे चालले तुम्ही एवढ्या? एकटेच आहेत?
हो, मी एकटेच आहे. मला फि फिरायची आवड आहे, नवीन नवीन प्लेसेस एक्सप्लोअर करायची आवड आहे. म्हटलं इकडे येऊया एक दिवस.
Okay okay.
इथे समोर एक पॉइंट आहे, कड्याचा गणपती, त्याचा.
कड्यावरचा गणपती. ओके, तुम्ही पण तिकडे चाललात.
हां, हो, तिकडेच चाललो आहे. तिकडे गणपतीचं दर्शन घ्यायला चाललो आहे.
आणि आलात कुठून तुम्ही?
मी आलो बोरिवलीवरून.
बोरिवलीवरून. Okay okay.
हो हो.
कसं नाही म्हणजे ट्रेन की
जसं मी तुम्हाला सांगितलं, मला फिरायची आवड आहे, तर मी सकाळी सहा वाजता माझ्या स्कूटीवरून ट्रेकिंग चालू केली.
स्कूटीवरून आले?
हो, स्कूटीवरनं आलो बोरिवलीवरून.
साय नाईस नाईस. मित्रांनो बघू शकता, हे काका, तुमचं एज तरी किती असेल?
आणि माझं एज आहे forty seven.
Forty seven age आणि राईड करून ते बोरिवलीवरून आलेत.
हो, जवळजवळ सहा वाजता मी माझी राईड चालू केली आणि आता साडे अकरा वाजता आहे.
सो भेटून Okay okay नाईस.
हां,
सो भेटूया पुढे पण आपण त्यांच्याशी जरा गप्पा मारूया.
नक्की नक्की.
चला. माथेरानबद्दल तुम्हाला माहितीच असेल. माथेरान हे जगातील असं एक हिल स्टेशन आहे जिकडे वाहनं आपण घेऊन जाऊ शकत नाही. पूर्णतः पर्यावरणाने समृद्ध असं एक हिल स्टेशन महाराष्ट्रातलं माथेरान. मित्रांनो, जवळपास आपण एक किलोमीटरचं अंतर पार केलं असू. अजून दोन किलोमीटर आपल्याला जायचं आहे.
Okay okay okay.
हो, मागनं ट्रेनचा आवाज येतो आम्हाला कंटिन्यू. सो बघूया आपल्याला भेटते कधी ट्रेन. हा जो कड्यावरचा गणपती कडे जाण्याचे ना दोन मार्ग आहेत. एक मार्ग म्हणजे हा जो आपण आता ट्रेक करतोय तो, आणि दुसरा जो मार्ग आहे तो माथेरानचं जो दस्तुरी नाका आहे तिकडनं आपण ट्रेक करता येतो. सो जर तिकडनं जर तुम्हाला जायचं झालं तर तिकडनं अंतर कमी आहे, जवळपास एक ते दीड किलोमीटरचं अंतर आहे.
पण आम्ही आज मी म्हणालो की चला इकडनं जाऊया आपण आज, जरा इथून एक्सप्लोअर करूया इकडचे नजारे. पावसामध्ये मित्रांनो इथे येण्याची ना एक वेगळीच मजा असते, कारण हा पूर्ण जो परिसर आहे ना, इकडे सगळीकडे तुम्हाला धुकं बघायला मिळतं. धुकं, वॉटरफॉल्स आणि सुंदर अशी हिरवळ. वा. जवळपास एक वीस ते पंचवीस मिनटं झाली आहे आपल्याला ट्रेक स्टार्ट करून आणि आतापर्यंत आपण कवर केलं असू जवळपास दोन किलोमीटरचं अंतर. आणि आम्ही आता थोड्या वेळ थांबलो आहे. हे काका पण आहेत माझ्यासोबत जे बोरिवलीवरनं आले आहेत. आणि माझ्या ना समोरचा नजारा एकदा तुम्ही बघून घ्या. वा, सुंदर,
अप्रतिम.
अप्रतिम अप्रतिम. आणि मित्रांनो इकडे एवढी शांतता आहे ना, असं वाटतं की इथेच कुठेतरी गादी टाकून झोपून जावं. वा, एकदा हा साईडचा नजारा बघून घ्या तुम्ही. मित्रांनो फायनली आपली नेरळ माथेरान टॉय ट्रेन आलेली आहे. आता थोड्याच वेळात तिचं दर्शन होईल आपल्याला. आली आली. आणि समोर बघू शकता तुम्ही माथेरानची टॉय ट्रेन. मित्रांनो इकडे एका ठिकाणी मी बसलो होतो आणि इकडचं शांतता तुम्ही अनुभवू शकता. तिकडे काही ठिकाणी माकडं आहेत, माकडं, काळ्या तोंडाची वानरं त्या साईडला आहेत. आणि इकडची शांतता अनुभवू शकता तुम्ही.
सो मित्रांनो, या एका पॉईंटवरनं आपल्याला ते बघा तिथे दिसत असेल, तो जो आहे ना तो आहे आपला पेप फोर्ट आणि ते सुंदर असं मंदिर आहे तिथे आणि शंकराची पिंड आहे. हे बघा, तुम्हाला जरा झूम करून दाखवतो मी. ते बघा, ते त्या साईडला दिसतंय ना, तो आहे आपला पेप फोर्ट. सो कड्यावरच्या गणपतीकडनंच एक दुसरा मार्ग जातो आणि तो जातो पेप फोर्टला. चला आता थोडंसंच अंतर बाकी आहे. काका, तुम्हाला कसं वाटतंय?
हम्म. अरे मजा करतोय, एन्जॉय करतोय.
सो काकांना पण फिरायची खूप आवड आहे आणि ते अर्ली मॉर्निंग सहा वाजता बोरिवलीवरनं निघालेत आणि स्कूटीवरनं, कुठलं ॲक्टिवावरनं,
सहा वाजता निघालो आहे. स्कूटी.
स्कूटी आहे, ओके, स्कूटीवरनं आलेत ते बोरिवलीवरून. बोरिवलीवरनं इथे यायला किती वेळ लागला तुम्हाला?
जवळजवळ चार तास.
ओके, चार तास. मे बी ट्रॅफिक वगैरे असणार त्यामुळे चार तास लागलेत आणि
पण मी एन्जॉय केला.
एन्जॉय केला. मित्रांनो, जर तुम्हाला बाहेर असं फिरायचं आवड असेल ना तर तुम्ही कुठल्याही सिच्युएशनमध्ये एन्जॉय करू शकता. आणि हा नजारा बघा एकदा, मागे तुम्ही बघू शकता खोल दरी आहे आणि इकडनं हा जो व्ह्यू आहे ना तो व्ह्यू एकदा एन्जॉय करा तुम्ही की कशा प्रकारे हे डोंगर बनलेत बघू शकता. कॅमेऱ्यामध्ये मे बी तुम्हाला एवढं समजत नाही आहे, पण इथे ना खतरनाकच आहे हे. हे बघा, हे डोंगर आणि हे पुढे हे पसरलेले अथांग पठार आणि त्या साईडला आहे शहरी भाग. सो जेव्हा पृथ्वीचा जन्म झाला होता तेव्हापासूनचे हे डोंगर अजूनपर्यंत आहेत. पावसामध्ये याची थोडीफार झीज होत असणार, कारण इकडनं वन परतून कंटिन्यू पाणी पडतं, परत काही जे डोंगर आहेत ते लँडस्लाईड होऊ शकते. तिथे एक बघू शकता तुम्ही, दिसत असेल तुम्हाला थोडासा एक डोंगराचा भाग तुटलेला दिसतोय. सो जर तुम्ही पण असे एक्सप्लोअर करायला कुठे येत असाल तर या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना त्या पण जरा एक्सप्लोअर करा.
जवळपास फोर्टी फाय मिनिट्स ट्रेक करून आल्यानंतर आपल्याला हा समोर आहे ना असा एक पॉईंट दिसतोय. हे बघा हे इथे, आणि इथूनच आपल्याला आता जायचं आहे खालती. इकडनंच कड्यावरचा गणपती इथून जवळच आहे, तुम्हाला मी दाखवतो. आणि ना तिथे वरती एक बघू शकता, तो जो दिसतोय ना तो आहे आपला पॅनोरमा पॉईंट माथेरानचा. सुंदर पॉईंट आहे आणि एक पॅनोरॉमिक व्ह्यू मिळतो त्या पॉईंटवरून, म्हणून त्या पॉईंटला नाव दिलं आहे पॅनोरमा पॉईंट. मित्रांनो इथे बघू शकता एक छोटीशी झोपडी टाईप आहे आणि इथे ना असतात, आज वाटतं मंगळवार असल्यामुळे इथे कोण नाही आहे. सो आता आपल्याला इथे खायलाही काय नाही मिळणार आहे. ओके, जर इथे काहीतरी मिळालं असतं तर बरं झालं असतं. काकडी किंवा पेरू असं घेऊन इथे बसलेले असतात बायका. तर सध्या तरी इथे काहीच नाही. हे बघा हा जो आहे ना पॉईंट, इथून आता आपल्याला खाली जायचं आहे. हे बघा इथून थोडंसं असं खाली जायचं आहे तिथून, आणि तिकडनं आपल्याला कड्यावरचा गणपती दिसणार. आता काकांना इथे थोडा वेळ बस बसा पाहिजे तर. हे बघा इथे बघू शकता तुम्ही, नाव लिहिलं आहे निसर्ग राजा कड्यावरचा गणपती. सो तुम्हाला ना समोरनं मी एक असा पॉईंट आहे तिथे पुढे, तिथून ना समोरनं गणपतीची मूर्ती दिसते. त्यासाठी थोडं आपल्याला इथे दहा मिनटं पुढे जावं लागेल. सो पहिले मी तुम्हाला तिकडे घेऊन जातो आणि मग आपण परत रिटर्न येऊ आणि हा जो पॉईंट आहे ना इकडनं आपण खाली जाऊया. ओके, ऑल राईट मित्रांनो, सो आता आपण त्या पॉईंटपर्यंत पोचलो आहोत जिकडनं गणपतीची जी मूर्ती आहे म्हणजे निसर्गराजाची मूर्ती एकदम क्लिअर कट तुम्हाला दिसते. आणि ज्यांनी ह्या मूर्तीचा शोध लावला होता ते म्हणजे आपले मोटरमन राजाराम खळे यांनी इकडनंच या मूर्तीचा शोध लावला होता. आणि हे बघू शकता तुम्ही इथे एक घंटा दिली आहे आणि कड्यावरचा गणपती. आणि हा बघा मित्रांनो, हाच आहे आपला निसर्ग राजा म्हणजेच कड्यावरचा गणपती. वा, अनबिलिव्हेबल. इकडनं बघू शकता तुम्ही संपूर्ण कड्यावरच्या गणपतीचं एकदम चांगलं दर्शन आपल्याला होतं. सो चला आता आपण परत मागे जाऊया आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया जवळ जाऊन.
किती आहे मला? हे बघा मित्रांनो, इथे आपलं छोटंसं शंकराचं मंदिर आहे. इकडनं तुम्हाला जवळनं दाखवतो मी शंकराचं छोटंसं मंदिर. आता आपण त्या पॉईंटकडे पोचलो आहोत जिकडनं एक वाट जाते ती जाते कड्यावरच्या गणपतीकडे आणि एक वाट जाते ती जाते पेप फोर्टकडे. हे बघा, हा इथे तुम्हाला एक बोर्ड लावलेला दिसेल. ओके, आता मी जिथे उभा आहोत, ओके, त्याच्या राईट साईडला आहे पेप फोर्ट. सो इकडनं पेप फोर्टची ट्रेकिंग स्टार्ट होते आणि तिथे जवळपास एक अर्धा तासामध्ये तुम्ही पेप फोर्टवर पोचाल. आणि उजव्या बाजूला म्हणजे या साईडला या साईडला आपल्याला जायचं आहे कड्यावरच्या गणपतीकडे. सो चला जाऊया. एक दोन मिनटामध्ये आपण आता कड्यावरच्या गणपतीकडे पोचू. आणि फायनली मित्रांनो आपण कड्यावरच्या गणपतीकडे पोचलो आहोत. हा समोर बघू शकता तुम्ही, इथेच आहे आपला कड्यावरचा गणपती. चला पटापट जाऊया, दर्शन घेऊया, थोड्या वेळ तिथे विश्रांती घेऊया आपण आणि मग रिटर्न जर्नी स्टार्ट करूया. सो खूपच अमेझिंग प्लेस आहे ही निसर्गराजा. सो फायनली मित्रांनो आपण निसर्गराजा आणि कड्यावरचा गणपती या ठिकाणी आलेलो आहोत. समोर तुम्ही बघत असाल श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा फोटो आणि इथे खाली लिहिलेलं बघू शकता तुम्ही, स्थापना वीस डिसेंबर दोन हजार वीस <clears throat> वीस डिसेंबर दोन हजार वीसमध्ये हे जे बनवलं आहे स्मारक याची स्थापना करण्यात आली. आता आपण ह्या साईडला जाऊया आणि कड्यावरच्या गणपतीचं दर्शन घेऊया. नंतर मी तुम्हाला थोडंसं याबद्दल इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करीन.
आज मंदिर बंद आहे, त्यामुळे आपण इकडनं दर्शन घेऊया गणपती बाप्पाचं. बघू शकता तुम्ही आतमध्ये छोटीशी एक गणपतीची मूर्ती आहे. आणि थ्री डी फाउंडेशन ही जी संस्था आहे ही या गणपतीचं म्हणजे पूजा वगैरे जे पण काही आहे ते करण्याचा करतात डेली. तर मित्रांनो, या गणपतीला कड्यावरचा गणपती असं का म्हणतात तुम्हाला थोडक्यामध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करतो. आता ही जी मूर्ती बघितली तुम्ही, ही जी मूर्ती आहे ना इथून दिसेल तुम्हाला, ही बघा, ही जी मूर्ती आहे ना गणपती बाप्पाची, ही मूर्ती एकदम कड्याच्या कड्यावरतीच आहे, कड्यावरतीच म्हणू शकतो आपण. आणि ही असं नाही की ह्याला बनवलं आहे प्रॉपर, एकदम नैसर्गिकरित्या या खडकांमध्ये म्हणजे आहे ही. आणि ह्यांचे जे संस्थापक आहेत ते म्हणजे माथेरान, नेरळ माथेरान इकडची जी मिनी ट्रेन आहे तिचे जे च चालक होते किंवा आपण पायलट म्हणू शकतो त्यांना, राजाराम खडे ह्यांना ही मूर्ती इथे दिसली. म्हणजे या खडकांवरती हा गणपती बाप्पाची ही मूर्ती दिसली होती त्यांना. मित्रांनो, मगाशी आपण वरतून जी गणपती बाप्पाची मूर्ती बघितली तो जो पॉईंट आहे ना तो बघा, तो तिकडे जो पॉईंट आहे तिथे काही मुलं आपल्याला दिसत आहेत टाटा करताना. तुम्हाला झूम करून दाखवतो मी. हे बघा, हे लोक माथेरानवरनं मे बी आले असतील. तिकडनं आपल्याला गणपती बाप्पाचं पूर्ण दर्शन होतं. आणि हे सुंदर असं ठिकाण.
सो फारच सुंदर आहे हे. आणि आज मंगळवार असल्यामुळे इथे जास्त कोणी नाही आहे. हे बघू शकता तुम्ही, खाली चारही बाजूंना पसरलेला हा सह्याद्री आणि इथे आहे आपली गणपती बाप्पाची मूर्ती. इथे बघू शकता, हा अशा प्रकारे आपल्याला इथे कचरा केलेला दिसतोय. प्लास्टिकच्या बाटल्या, काही खाण्याचे पदार्थांची पाकिटं वगैरे, प्लॅस्टिक वगैरे सगळं इथे असं पडलेलं आहे.
बाबा फोन केला होता, बाबा फोन केला होता.
तर इकडे जे पण पर्यटक येतात ना फिरायला, त्यांना एक विनंती आहे की तुम्ही अशा निसर्गाच्या ठिकाणी येता, इथे हे सुंदर असं हे स्थळ आहे निसर्गराजा आणि इथे हा असा कचरा केलेला आहे, तर हे प्लीज अवॉइड करा.
हॅलो, हा फोन केला होता. मी इथे मी माथेरानला आलो आहे.
आणि जर तुम्हाला कचरा टाकायचा असेल तर ते बघा तिथे पुढे आहे ना एक कचरा पेटी आहे, काही लोकांनी त्यात कचरा टाकलेला पण आहे, तर त्याच्यात तुम्ही कचरा टाकू शकता. आणि हे बघा मित्रांनो, इथे यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि कड्यावरचा गणपती यांचं इन्स्टा पेज पण आहे, तर तुम्ही यांना फॉलो करू शकता. सो चला आता आपण आपली रिटर्न जर्नी स्टार्ट करूया. खूपच सुंदर होतं कड्यावरचा गणपती. तर मित्रांनो, आता आपली रिटर्न जर्नी स्टार्ट झाली आहे. जिथून आपण आपली जर्नी स्टार्ट केली होती त्या ठिकाणी आज आपण एक्सप्लोअर केलं निसर्गराजा म्हणजेच माथेरानमधील एक सुंदर असं ठिकाण, ज्याला आपण म्हणू शकतो कड्यावरचा गणपती. आणि आता आपण चाललो आहोत आपल्या रिटर्न डेस्टिनेशनकडे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला तुम्ही लाईक करू शकता आणि त्याच्या बाजूला जे आहे सबस्क्राईब बटन ते प्रेस करून चॅनलला सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून तुम्हाला याच चॅनलवरती असेच नवनवीन व्हिडिओज आपण आणणार आहोत, ते तुम्हाला बघण्याचा आनंद तुम्ही घेऊ शकता. आणि जर चॅनल जर तुम्हाला आवडलं तर चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्यामुळे आम्हाला मिळतं एक मोटिवेशन, नवनवीन आयडियाज तुमच्यासमोर घेऊन यायचं आणि नवनवीन प्लेसेस तुमच्यासमोर घेऊन येण्यासाठी. सो चला, खूपच सुंदर लोकेशन आहे हे. जर तुम्ही कधी माथेरानला आलात तर या ठिकाणाला नक्की भेट द्या, निसर्गराजा म्हणजेच कड्यावरचा गणपती. चला तर मित्रांनो, परत भेटूया एका नवीन ब्लॉगसहित. तोपर्यंत बाय बाय.